एका म्हशीसाठी डिस्टन्स किती लागतो, गव्हाणीचं अंतर काय ठेवायचं आणि खालचं जे बिस्मिट आहे त्याच्यासाठी कसं बांधकाम करायचं आणि एकूण त्याच्यासाठी खर्च किती किती येतो. तर एक मित्रांनो एक चांगलं शेडचं मॉडेल कसं असावं याबद्दल हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मला काही वैयक्तिक अडचणीमुळे बरेच दिवस झाला, म्हणजे एक दोन महिने झाला आपला युट्यूब चॅनल हे बंद होतं, म्हणजे कुठलाही व्हिडिओ मला त्या ठिकाणी अपलोड करता आलं नाही. पण आता अनेक लोकांचे मला फोन देखील आले की थोडं दादा तुम्ही व्हिडिओ अपलोड करत चला. त्याच्यामुळे मित्रांनो त्या उद्देशाने मित्रांनो या ठिकाणी एक नवीन शेडचं बांधकाम चालू आहे मला दिसलं. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला महत्वाचा दूध व्यवसाय करताना शेड हा एक महत्वाचा विषय असतो. जसं आपल्याला राहण्यासाठी एक चांगलं घर, पक्कं घर आवश्यक असते, त्याचप्रमाणे मित्रांनो जनावर करत असताना शेड देखील जर चांगला असेल तर चांगल्या म्हशीचं त्या ठिकाणी उत्पादन येते, दुधाचं उत्पादन येते आणि आपल्याला देखील त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळे महत्वाचं जे बेसिक आहे शेडचं बांधकाम, त्या विषयावर मित्रांनो हा व्हिडिओ मी आज तुमच्या व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. नमस्कार दादा, तुमचं परिचय सांगा, नाव गाव वगैरे.
नमस्कार. अशोक व्यंकटराव पाटील बेलकर, राहणार बळेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तुमचं शिक्षण कितीपर्यंत झालं?
शिक्षण माझं बारावीपर्यंत झालेलं आहे.
बारावी पर्यंत. तर आता हे दूध व्यवसाय तुम्ही आता हे नवीन शेड करायला, याच्या अगोदर पण तुमच्याकडे काही जनावर आहेत की कसं?
आता माझ्याकडे सध्या चार म्हशी आहेत.
बरं, चार म्हशी आता.
हो.
मग अगोदर तुम्ही हे शेड बांधण्याच्या अगोदर त्या चार म्हशींना कुठे ठेवत होता, म्हणजे त्याचं कसं नाही?
म्हणजे साधा शेड होता माझा.
बरं, अगोदर तर शेड तो देखील बघत होता, म्हणजे तुम्ही असं अगोदर इकडे होते म्हशी, इथं म्हशी देखील आहे तुमच्या, पण इकडं बघूत आपण म्हशी आहे तुमच्या कशा प्रकारे.
हम्म. हो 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 हो
आता आता हे अगोदर इथं म्हशी तुम्ही ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये काय उत्पन्न चांगलं वाटल्यामुळे तुम्ही इकडे शेडची निर्मिती केली.
हो हो हो.
बरं, आता हे चार म्हशी जे हातात तुमच्या, तर सुरुवातीलाच तुम्ही आता काही लोक काय करतात, गोठा निर्माण करताना सुरुवातीलाच मोठा गोठा बांधतात आणि नंतर जनावर आणतात.
हम्म. हम्म.
मग तुम्ही सुरुवातीला काय थोडा अनुभव घेतला काय, म्हणजे कशा?
हो हो बर. माझा एक साधा शेड मारला होता मी थोडा, एक वीस बाय दहाचा, वीस बाय बारा आहे समजा.
हा हा हा
त्याच्यामध्ये चार म्हशी बसल्यात समजा माझ्या.
बरं, तर याच्यामध्ये सुरुवातीलाच मोठा न खर्च करता म्हणजे जास्त म्हणजे मोठा शर्ट सुरुवातीलाच बांधल्या नाही तुम्ही, अगोदर अशा प्रकारे कच्च निर्माण केले घरच्या घरी आणि त्याच्यानंतर तुम्ही शेड निर्माण केल्या.
हम्म. नाही नाही. हो हो. हम्म. हो हो.
तर त्याचं कारण काय, सुरुवातीला मोठा शर्ट कशामुळे तयार करायचं नाही?
म्हणजे त्याच्यामधला एक अनुभव घेतलो मी अगोदर समजा, कच्चं शेड मारून नंतर वाटलं बरं वाटलं, मग त्याच्यामुळं मी थोडीशी शेड मारण्याचा विचार केला समजा.
हम्म हम्म बरं, सुरुवातीला त्याच्यामध्ये खर्च केला नाही.
नाही नाही.
आता हे जे जनावर राहतं कुठल्या जातीचं?
एक माझ्याकडे एक दोन मुरा आहेत आणि घरच्या एक दोन गावरान म्हशी आहेत.
हा बरं, इकडल्या दोन गावरान आता आणि हे थोडं मुरामध्ये आता समजा क्रॉस पैकी.
हो हो, मुरा.
बरं, तर सुरुवातीला कसं वाटलं तुम्हाला चार म्हशीमधून कसा अनुभव आला तुम्हाला?
नाही, मी नंतर मी घरच्या दोन म्हशी असल्यामुळं एक मुरा घेऊन आलो गेल्या वर्षी.
हम्म हम्म
क पाच ती म्हैस आणली होती समजा मी, एक साठ पासष्ट हजारापर्यंत.
हम्म बरं, अगोदर तुमच्याकडे दोन घरच्या म्हशी होत्या का?
हो, नंतर यावर्षी एक आणलेली आहे नवीन.
ही म्हैस. बरं, तर आता यांची दुधाची कॅपॅसिटी कशी आहे, किती दूध देतात ती?
इथं सहा लिटर पर्यंत दिलेली आहे मुरा.
बरं, कुठून आणलेली आहे म्हशी?
हो, ही आपल्या नांदेडच्या बाजारातून आणलेली.
बरं, काय रेटला आणल्या?
हे पाचटी होती तेव्हा पासष्ट हजार आणली होती.
बरं, मग त्याच्यानंतर हे कधी आणले?
हे आणून एक दोन महिने झाले समजा.
बरं, मग थोडं सुरुवातीला आपल्या घरच्या दोन होत्या, नंतर तुम्ही टप्प्याटप्प्याने एक दोन आणल्या.
हो हो हो.
मग आता शेडचं बांधकाम तुम्ही झाल्यानंतर किती आणायचं नियोजन आहे तुमचं?
एक अं, माझं नियोजन आहे एक बघत बघत समजा एक सुरुवातीला दोन तीन दोन तीन असं वाढत वाढत एक पंधरा म्हशापर्यंत वाढवायचा विचार चालू आहे.
हम्म.
बरं.
सुरुवातीला मित्रांनो म्हणजे याने जास्त न खर्च करता अशा पद्धतीने घरच्या घरी छोटा तयार केला होता कमी खर्चामध्ये. चार म्हशी आहेत त्याच्यामध्ये, एकदम उत्तम नियोजन आहे. आणि त्याच्यानंतरच त्यांनी इकडं गोट्याचं नियोजन चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने यांच्याकडून आपल्याला एक सीख घेता येते की सुरुवातीलाच मोठा गोठा न, न तयार करता, आता यांनी इथं मोठ्या गोट्याचं तयार नियोजन आहे, तर सुरुवातीला साध्या पद्धतीने असं करून एक तीन चार म्हशीचा अनुभव आपण घेता येते आणि त्याच्यानंतरच बांधकाम शेतकऱ्याला करायला पाहिजे.
हो.
म्हणजे सुरुवातीलाच मोठा गोठा न करता तिथं खर्च जर लॉस झाला तर आपलं नुकसान होऊ शकते.
हम्म, हम्म.
बरं, तर आता मला सांगा, या गोट्याचं बांधकाम करताना सुरुवातीपासून याचं कसं नियोजन केलंय? खाली मुळव्याला तुम्ही काय बांधकाम केलेलं आहे, कसं नियोजन केलेलं?
खाली बेड आहे माझा,
हम्म. इकडली उंची किती आहे आता जमिनीपासून? ही उंच किती घेतलं तुम्ही खालून?
ते दोन फुटावर आहे.
दोन फुटावर आहे.
हो.
बरं, म्हणजे गोल तुम्ही पूर्ण मुळवे खणून घेतले का याच्यासाठी? पिलर?
हो, नाही पिलर नाही समजा एक दोन फूट जमिनीमध्ये घालून जमिनीमध्ये पोल टाकून समजा दोन फूट वर भरण घेतले म्हणजे चार फूट जमिनीमध्ये आहे समजा.
हा, पोल.
भरणीमध्ये दोन फूट आणि जमिनीत दोन फूट, चार फूट आहे.
हम्म. आणि त्याच्यानंतरही कॉलम आलेले आहेत असे समजा इथं कॉलम भरायचा आहे.
हो हो हो.
बरं, तर आता या सुरुवातीला करताना इथं बांधकाम कोणाच्या हातून, मिस्त्री कुठले आपल्या इकडले सध्या कोणीकडले आहेत?
आता आपली अं, स्थानिक अं, मिस्त्री न भेटल्यामुळे एक अं, माझ्याकडे एक अं, बंगालचा माणूस आहे, पश्चिम बंगालचा, त्यांनी सगळं काम केलेलं आहे माझं.
बरं बरं बरं, तर याच्यासाठी तुम्ही सुरुवातीला गोठा कसं बांधायचा आहे, कुठं बाहेर जाऊन भेट दिल्या किंवा त्याचं अंतरमाप वगैरे कसं ठरलेलं आहे?
हो. हो, एक दोन ठिकाणी बघितलं होतं मी.
हम्म.
मग नंतर मग आपले असं चालू केले समजा एक.
बरं, आता याची लांबी आणि रुंदी किती आहे?
आता माझा एक चौतीस बाय चौतीसचा शेड आहे
बरं, तो आणि लांबी आणि रुंदी तेवढीच आहे.
तेवढीच.
बरं, तर मला सांगा आता हे गव्हाणीचं, हे गव्हाणीचं मध्ये अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही?
मग तीन फूट सोडलेलं आहे मी आणि मधून मधून समजा एक अडीच फूट येऊन जाईल.
म्हणजे इथपासून याच्यापासून इथपर्यंत तीन फूट आहे.
तीन फूट आणि मधून अडीच फूट आहे.
हा, अडीच फुटाची गव्हाण आहे.
हो.
आणि उंची किती ठेवायची मला सांगा?
उंची समोरून आहे दोन फूट आणि हे जनावरांच्याकडून दोन फूट आणि तिकडून तीन फूट आहे.
हा हा हा, तिकडून तीन फूट उंची आणि इकडून दोन फूट उंची, दोन्ही मधलं जे रुंदी आहे ते तीन फूट आहे आणि मध्ये मध्ये जे आहे ते अडीच फूट आहे.
दोन फूट. हो, तीन फूट आहे, अडीच फूट.
आणि खालून जे थोडं उंच घेतलं तुम्ही, थोडी उंची घेतल्या मध्ये, ती किती घेतलेलं आहे जमिनीपासून?
हम्म हम्म हम्म. एक साधारणतः एक सात आठ इंच आहे समजा.
सात ते आठ इंच.
आठ इंच.
बरं, मग या दोन्ही मधलं दुसरा एक महत्वाचा मुद्दा राहते की म्हशी बांधताना आपण हे म्हशीसाठीच नियोजन आहे ना?
हो, म्हशीसाठीच आहे.
बरं, तर या दोन्ही मधलं अंतर तुम्ही किती ठेवलं आहे? ही कडी ते ती कडी मधलं अंतर किती?
एक चार फूट अंतर आहे दोन्हीच्या कडीमध्ये.
चार फूट. चार फूट मध्ये म्हैस व्यवस्थित बसू शकते काय?
हो, बसू शकतो.
बरं, तर आता मला सांगा इथून इथपर्यंत इकडलं अंतर किती आहे?
हं. आता म्हैस बसण्यासाठी समजा एक दहा फूट जागा आहे माझी.
हे मापून दहा फूट, दहा फुटाचं अंतर आहे समजा.
दहा फूट. हो हो.
बरं, आणि इथं हे कशासाठी मलमूत्र जाण्यासाठी हे नाली ठेवले थोडी.
हे हा मलमूत्र जाण्यासाठी. हो हो.
आणि इकडलं अंतर किती आहे मला सांगा.
कोणतं हे हे वगारासाठी ठेवलेलं आहे.
आता इथून इकडलं जे अंतर हे कशासाठी आहे? बरं, हे किती ठेवले?
एक पाच फूट आहे.
पाच फूट, म्हणजे जवळपास हे पाच आणि हे दहा, पंधरा फूट.
हं. हं. पंधरा. हं.
पंधरा आणि ते तीन म्हणजे अठरा फूट आले.
अठरा फूट.
आणि तिकडून अठरा फूट.
हो, तिकडून थोडं कमी आहे.
आणि
एका साईडने मी दुधाच्या जनावरांसाठी ठेवलेलं आहे, म्हणजे वगार मग पाठीमागे बसू शकतात, तिकडे गाभण म्हशी ठेवायच्या मग.
हा गाभण म्हशी पाचशे असेल तर म्हणजे दोन्हीकडून करायची गरज नाही, एकीकडून.
हो. नाही नाही. हो
आणि ते यांचे जर थोडे मोठे झालेले वगैरे पण तिकडे राहून जातात.
हो हो.
म्हणजे दूध व्यवसायामध्ये दोन्हीकडून शक्यतो काही करायची गरज नाही, आपल्या मन जरी ऍडजस्ट कर.
नाही, म्हणजे इकडे माझ्या एक आठ म्हशी बसू शकतात. आठ म्हशीमध्ये हे आठ वगार जरी पाठीमागे राहू शकतात.
हम्म पण जास्त झाली म्हशी तर मग वगैरे कुठं बांधणार?
वगार याच्यामध्ये बांधू शकतो ना आपण नंतर मोठे झाल्यावर एक दीड वर्षानंतर.
छोटे वगैरे असेल तर मग तिकडे ऍडजस्ट करावं लागतं वाटतं.
हो हो.
पण तिकडले बी थोडा वगैरे इकडे ऍडजस्ट होतात. आठ म्हशीपेक्षा जास्त राहू शकतात तिकडे.
होतात ना. हो, राहू शकतात. एक म्हणजे एक साडेतीन फूट आहे.
एक ही कुंडी ते कुंडी किती अंतर ठेवले आहे दोन कुंडी मधलं? साडेतीन फूट, म्हणजे वगैरेसाठी थोडं कमी लागते.
हो, साडेतीन फूट पेक्षा कमीच आहे.
आणि आता इकडलं जे सरळ, बरं, आता इकडं सरळ बाहेर निघून जाणार, इथं तुम्ही चित्र ठेवल्या.
हो हो हो.
त्याच्यानंतर आता इकडे नियोजन कसं केलेलं आहे इकडल्या, म्हणजे हे पाणी कुठं जाणार काय?
पाईप सोडलेलं आहे आपल्या डायरेक्ट शेतामध्ये, आपल्या याच्यापाशी दांडाला पाणी जाते समजा ऊसाचे.
हं
असं नियोजन.
बरं
बाकी नियोजन करायचं मला अजून, पाईप लावून इकडे तिकडे सोडायचे पाणी.
बरं. जमिनीपासून हिची उंची किती ठेवल्या म्हणलं तुम्ही? हे उंची आहे ते दोन फूट आहे, दोन फूट आहे.
दोन फूट आहे. हो.
बरं, खाली तुम्हाला इथं काळीची माती आहे की कशाची माती?
काळीच मध्ये पूर्ण.
काळी.
हो.
पण त्याच्यामुळं तुम्हाला थोडं म्हणजे शेडला धोका काही करण्यासाठी मजबूती कशा प्रकारे करावं लागेल?
नाही, मजबूती करण्याचं काही आवश्यकता नाही, याच्यावर काही तेवढा लोड नसल्यामुळं काही
नाही वाऱ्यामुळं काय?
नाही. चार फूट आहे ना माझं मध्ये.
बरं, जमिनीमध्ये चार फूट आहे, जमिनीत दोन फूट, वर दोन फूट.
दोन दोन फूट आहे, दोन फूट आहे आणि वर दोन फूट आणि कॉलम भरून घेतलेले आहेत सगळे जमिनीतून आहेत.
आणि एक कॉलम, कॉलम जमिनीमधून राहते की वरून राहतं? जमिनीतून राहतं.
हो.
बरं, आणि हे ठेवण्याचं काय संपूर्ण बांधकाम केल्यामुळे काय फायदा राहते इकडं जे बांधलं तुम्ही?
म्हणजे कशाचा धोका नसते समजा काही.
हा बरं, आता हे वरचा स्पेस तुम्हाला ओपन ठेवावा लागेल.
याच्यावरून मला जाळी मारायची आहे, ओपन ठेवायचं.
बरं, म्हणजे बाहेरून कोणतं जनावर येत नाही तेवढं यांची उंची ठेवावं लागेल तुम्हाला.
हम्म हम्म. हो.
हे किती उंच ठेवले तुम्ही आता?
हे पाच फूट उंची आहे.
पाच फूट उंची आहे टोटल करणार तिकडं आता संपूर्ण कंपाऊंड असल्यासारखं.
हो हो हो
आणि तिथं तुम्ही गेट ठेवणार का?
हो. म्हणजे तीन गेट ठेवलेले आहेत मी, चारा टाक चारा टाकण्यासाठी एक, आणि दोन इकडच्या म्हशी तिकडच्या म्हशी बाहेर निघण्यासाठी.
बरं, त्या ठिकाणी एक तिथं. बरं, तिकडली साईड बघू आता. या ठिकाणी दूध देणाऱ्या म्हशी, इकडं गाभण दूध बंद झालेलं आहे.
हो. हो.
आणि त्यांचे जे वासरं दूध देणाऱ्या जनावरांची वासरं तिकडल्या साईडला.
पाठीमागच राहणार.
हा, जेव्हा ते दूध बंद होईल तेव्हा इकडं शिफ्ट करणार तुम्ही.
हो.
बरं, आता तुम्ही म्हशी कुठून आणायचं प्लॅनिंग आहे? इकडं घ्यायचं की बाहेरून वगैरे आणायचं?
अं, एक मग बघत बघत समजा स्थानिक बाजारपेठेमधून सुद्धा जर सापडल्या चांगल्या तर घेऊन यायच्या समजा.
हम्म. तर काही लोक हरियाणाकडून तिकडून काय म्हशी आणतात मुरा, तर तुमचं नियोजन तिकडून आणायचा विचार आहे की आपल्या इकडले म्हशी?
हो हो. तिकडे जाऊन एक बाजारपेठ बघून नंतर विचार करणार आहोत.
हम्म.
म्हणजे एकदाच म्हशी आणायची नाहीत आपल्याला, थोडं बघत बघत दोन दोन म्हशी समजा चांगल्या वाटल्या.
बरं, ठीक की जिम्मेदारी आपके पास है टोटल, मतलब ये बांधकाम आप कर रहे, बांधकाम आप कर रहे, तो आप कहाँ से हो?
हम्म हम्म हाँ बांध हाँ मैं काम हम्म, पश्चिम बंगाल से।
पश्चिम बंगाल से।
हाँ,
इधर क्या काम करने आए थे?
इधर आया था नाली के काम करने।
अच्छा, इन्होंने आपको पकड़ लिया, ये हमारा काम कर दो, ठीक है।
हाँ हाँ।
किधर अ, दूसरी जगह बनाए थे क्या ऐसा शेड?
ऐसा नहीं है, पहली बार बना रहा हूँ।
देखो, इसलिए इसके लिए कुछ अनुभव की जरूरत होती है क्या? मिस्त्री के लिए क्या चुनौती रहती है इसमें, कैसा काम करना पड़ता?
क्या बिल्डिंग के काम कैसे करना है, ऐसा ही करना है, मेरे को माफी दे दे या ऐसा ऐसा करो, ऐसा ही कर दिया मैं।
हम्म हम्म माप जो मेजरमेंट थे इन्होंने दिए, ये मतलब इत, इतना स्पेस इधर रखना है,
हाँ हाँ। गावन ऐसा करो, इतना स्पेसिंग में रखो, ऐसे ही कर दिया।
हम्म उस हिसाब से आपने काम किया।
हम्म,
टोटल कंप्लीट होने को कितने देर दिन लगता है इधर?
हो गया ना, अभी थोड़ा दिन बाकी है, दो तीन दिन बाकी है।
हम्म इधर प्लास्टर करना है क्या?
बांध काम प्लास्टर नहीं होते, बाद में करेगा प्लास्टर।
थोड़ा दिन गैप रखना पड़ता, ठीक है।
हम्म हम्म, थोड़ा दिन गैप रहा।
और ये जाली का काम कौन करे? ऊपर का जाली दूसरा आदमी?
और दूसरा मिस्त्री है।
हम्म हम्म हम्म
तो वेल्डर करेगा.
पूरा ये बेड का काम, वो गजाली बनना, सेंटरिंग मारना, पूरा एक महीने हो रहा है बांध काम, एक महीने हो गया।
हम्म तो
एक महीने से ज्यादा हो गया.
हम्म
थोड़ा अच्छा मिस्त्री चाहिए इसके लिए, काम करने के लिए।
हम्म हम्म, अच्छा मिस्त्री तो चाहिए ना।
हम्म. आता हे आपलं सेंटर भाग आहे समजा, बरं.
हो.
इथे सेंटर मध्ये तुम्ही सेंटरची जी उंची आहे ती चौदा फूट आहे आणि इकडं जे आहे ते बारा फूट आहे, म्हणजे दोन फुटाचा तुम्ही स्लोप दिलाय.
चौदा फूट. बारा फूट. हम्म.
बरं, ते दोन फुटाचा स्लोप कशामुळे आवश्यक राहते?
पाणी जाण्यासाठी व्यवस्थित.
बरं, प्लेन केलं तर काय धोका होते म्हणलं त्याच्यामध्ये?
प्लेन मध्ये समजा वानेराचा धोका जास्त राहते, समजा पाणी साचू शकते, खड्डे पडू शकतात मध्ये, आणि वाऱ्याचाही धोका राहते जरा.
हम्म बरं, आता इथं महत्वाचा एक विषय मध्ये तुम्ही आता हे रस्ता आहे, म्हणजे इकडं पण चारा टाकता येते, खाते इकडे टाकता येते, दोन्हीकडे बी टाकता येते.
हो. हो.
बरं, हे कल्पना कुठं सुचली तुम्हाला? आपल्या इकडे शेतकरी काय करतात, म्हणजे तिकडल्या साईडला गव्हाण करतात आणि शेडच्या इकडल्या साईडला गव्हाण, मग प्रत्येक जनावरांच्या मध्ये जाऊन चारा टाकावा लागते आपल्याला, म्हणजे खाद्य असेल काय मध्ये जाऊन टाकावं लागते.
हम्म, हम्म. हा. हा. हो. हो.
तर हे मध्ये रस्ता ठेवून हे कल्पना कशी सुचली आणि तुम्हाला याचे काय फायदे वाटतात?
नाही, आपल्यालाही सोपं जाते ना चारा टाकण्यासाठी. समजा चारा सेपरेट रस्ता असल्यामुळे आपला आपण येऊ शकतो, म्हशीला ढकलायची गरज नाही,
हम्म.
जाऊ जाऊ शकतो आपण.
म्हणजे काम कुठले स्मार्ट वर्क महत्वाचं आहे, म्हणजे अवघड काम न करता सोप्या पद्धतीने काम केलं तर थोडं कंटाळा येत नाही.
हो हो. हो.
बरं, आता हे मधली रस्त्याची किती ठेवले रुंदी तुम्ही?
हे तीन फूट रस्ता आहे.
तीन फूट रस्ता म्हणजे जवळपास हे तीन फूट आणि इथून इकडं तीन फूट सहा आणि तिकडं पंधरा झालं का?
हो. हो.
तिकडं पंधरा पंधरा आणि हे तीन म्हणजे अठरा, अठरा आणि तीन अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि इकडं एकवीस आणि इकडं तेरा व्हायला.
हम्म. दहा. हो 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 एकवीस आणि तेरा चौतीस.
हा, चौतीस फूट तुमचा एकूण शेड आहे.
हो.
बरं, त्याच्यामध्ये थोडं एक नऊ इंच गेला असं बांधकामामध्ये.
हो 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 थोडंफार कमी आहे, एक दोन इंच समजा.
हा, हे नऊ इंच मेजरमेंट तुम्ही म्हणजे पूर्ण भिंतीसहित चौतीस बाय चौतीसचा शेड आहे.
प- हो. नाही, पण म- बाहेर चार इंच आहे ना.
बरं, हा
म्हणजे हिंगल जे आहेत ना आपले, ते सेंटरला आहेत, म्हणजे चौथ्या साईडला.
हा हा इंगल जे आहे ते सेंटरला आहे.
हा.
बरं, त्याच्यामध्ये तुम्हाला किती जनावर मावू शकतात? कॅपॅसिटी किती वाटते?
कॅपॅसिटी म्हणजे इकडून आठ म्हशी, इकडून आठ म्हशी बसू शकतात.
सोळा म्हशी.
सोळा म्हशी.
बरं, इकडून आठ म्हशीसाठी केलेलं आहे आणि इकडून आठ म्हशी. मग त्याच्यामध्ये दुधाळ काही म्हणजे वासर काही असं म्हणून म्हणजे एक तुमचं एक पंधरा जनावरांचं युनिट चालू शकते समजा.
हो हो हो
मग काही वासरांना छोट्या थोडं बाजूला करावं लागेल वाटेल मोठे झाल्यानंतर.
हो हो
बरं, आता याच्यामध्ये चारा टाकताना हे उंची इकडली मधले जे भाग आहे ते तीन फूट आहे का?
हो तीन फूट.
याला बांधकाम करताना कसं प्लेट लावून, हे प्लेट लावून बांधकाम केलेलं आहे, त्याच्यामध्ये टोटल गजाळी आहे.
हो, प्लेट लावून. हो, पाणी सुद्धा पाजू शकतो आपण याच्यात.
हो, पाण्यासाठी तुम्ही कसं नियोजन करायला, काय पाईप वगैरे ठेवणार आहे की कसं? पाईप सोडायचं की पाणी पाजवायचं म्हणलं तर
पाणी पाजू शकतो याच्यामध्ये आपण.
बरं, मग तिकडलं ते होल आहे ते बंद करावं लागेल वाटायला.
हो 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 बाहेरून वॉल ठेवलेला आहे.
बाहेरून बाहेरून पण वाल आहे का बाहेरून?
हो
बंद करून टाकायचं. बरं, मग पाणी आपलं डायरेक्ट इथं थोडं ते असं पाईप वगैरे सोडतात, पाईपचं अटॅचमेंट देत आहे त्याला.
हो हो येत आहे.
दादा, आता तुम्ही चाऱ्याचं नियोजन म्हशी आणण्याच्या अगोदर तुम्ही चारा लागवड केलेला आहे.
हो.
बरं, हे किती क्षेत्रामध्ये तुम्ही चारा लागवड केलेला आहे?
एक वीस गुंठे आहे नेपियर.
वीस गुंठे.
हो.
पण सोळा म्हशी म्हणजे अजून तुम्हाला लावावं लागेल.
वाला वाला
आणि इकडं म्हणजे तुमचा ऊस देखील आहे, म्हणजे जर हे नेपियर कमी पडलं तर तुम्ही ऊस सुद्धा घालू शकता.
ऊस आहे. हो हो.
बरं, तर हे चारा कुठल्या जातीचा लागवड केला तुम्ही?
हे नेपियर आहे समजा, आमच्या घरीच होता पहिले. एक एक म्हैस असताना आम्ही थोडं थोडा होता, नंतर आम्ही वाढवले त्याच्यामधूनच.
बरं. बरं.
घरचंच बेन आहे आमचं.
बरं, तर मला सांगा, किमान आता वीस गुंठ्यामध्ये किती म्हशी तुमच्या राहू शकतात वर्षभर म्हणलं तर?
वीस गुंठ्यामध्ये एक सहा सात म्हशी राहू शकतात.
सहा सात म्हशी.
हो.
त्याच्यामध्ये आपल्याला सुका काही सप्लिमेंट द्यावं लागेल, सुका चारा आणि हिरवा चारा दोन्ही मिक्स करून.
हो हो हो.
आता तुम्ही सध्या सुका चाऱ्यामध्ये काय देता?
हम्म, सुका चारामध्ये आमच्याकडे कडबा आहे.
हम्म, कडबा आणि मिक्स करून.
आणि हो.
हिरवा आणि सुका किती गणित वगैरे वजनामध्ये काय ठेवतं का?
नाही, वजन वगैरे आम्ही अजून काही प्लॅनिंग केली नाही त्याची.
बरं, आता सध्या गावरान म्हशी आता समजा असं ढोबळपणाने नियोजन चालू आहे.
हो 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 हो.
बरं, तर दोन टाइमच चारा आहे की किती वेळ देता?
नाही, दोन तीन टाइम देतो चारा आम्ही.
तीन टाइम देता.
हो.
बरं, तर कुट्टी मशीन वगैरे सगळं तुम्हाला आणायचं आहे अजून.
आणायचं आहे. हो
बरं, तर हे शेड तयार करण्यासाठी आतापर्यंत तुमचे किती चार ते साडेचार लाख रुपये म्हणले का?
हो हो हो.
बरं, टोटल कम्प्लीट व्हायला म्हणजे चौतीस बाय चौतीसचा शेड तयार करायला लास्ट पर्यंत किती खर्च येईल तुम्हाला?
हम्म. जवळपास एक प- अजून एक अं, सतरा ऐंशी हजार रुपये लागतील मला अजून.
सत्तर ऐंशी हजार रुपये म्हणजे जवळपास पा- साडेपाच.
हं. पाच ते पाच साडेपाच लाखापर्यंत होईल.
पण अं, तुमचं नियोजन म्हणजे एकदम पक्क बांधकाम होऊन जाईल म्हणजे उद्या वीस वर्षापर्यंत याला काही धोका नाही.
हो, पक्क पक्क. काहीच धोका नाही.
हम्म. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने एकदाच तुम्ही अं, नियोजन चांगलं म्हणजे खर्च देखील तसा केलेला आहे.
हो
बरं, आता इथून खाली जमिनीमध्ये आहे हेच पाईप आपले मधलं पाणी येण्यासाठी.
हो हो.
बरं, हे हे अं, याच्यात आपल्या म्हणजे गव्हाणीच्या हात हे आणि हे मलमूत्र येण्यासाठी.
गव्हाणीमध्ये गव्हाणीचे दोन पाईप आहेत. हो
बरं, याला वाल बसल्यानंतर आपल्याला पाणी देखील तिथं पाजित आहे.
हो हो हो.
बरं, आता महत्वाचाच मुद्दा म्हणजे अं, जनावर आपण आणता गोठा अगोदर बांधल्या समजा ठीक आहे, तर अगोदर एक तीन चार महिन्यानं समजा आपल्याला चारा लागवड करावं लागेल.
अगोदर चारा लागवड करावं लागेल.
बरं, त्याच्यामध्ये कुठल्या जातीचं तुम्हाला म्हणजे म, चांगलं वाटते? नेपियर
नेपेर फोर जी चांगला आहे.
फोर जी चांगलं आहे का? बरं, सगळं आता भांडवली खर्च तुमचा किती आला? एक अं, म्हणजे जवळपास पंधरा ते सोळा जनावरांचं युनिट तयार करायला साडेपाच लाख रुपये तुम्हाला शेडला चालेल आणि ते जनावरांचा तर थोडं जास्त आहे, एकदाच तुम्हाला टप्प्याटप्प्यानं आणावं लागेल.
शेडला चालेल. हो हो, टप्प्याटप्प्याने.
आणि अं, याचा खर्च मशिनरी आता तुम्हाला फक्त कुटी मशीन आणावं लागेल.
कुठे मशीन लागते.
बरं, घरच्या घरी कामगार वगैरे ठेवायचं कसं काय?
कामगार बघू नंतर वाढल्यावर समजा, आता तर सध्या घरच्या घरी चालू आहे.
बरं, कामगार कसं थोडं काम व्यवस्थित करतात कसं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, अगोदर आपण अनुभव घेऊन मग नंतर कामगार ठेवायचं नियोजन लावायचं.
हम्म. आता या चार म्हशीवर तुम्हाला कसं वाटलं, चांगलं वाटलं का?
चांगलं वाटलं मग.
बरं, तुम्हाला किती दुधाचं बिल किती येत होतं?
दुधाचं म्हणजे सध्या माझ्याकडे दोनच म्हशी दुधाच्या आहेत.
हा, दोन म्हशीवर अं, किती दूध देतात आता हे म्हशी?
हम्म. एक पाच पाच लिटर दूध देतात दोन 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 टाइम.
बरं, दोन टाइमचं म्हणजे एका म्हशीचं दहा लिटर, तर त्याला फॅट वर दिल्यानंतर किती रेट लागतो?
हो. सरासरी एक पंचावन्न रुपये साठ रुपयापर्यंत फॅट लागतो याला.
इकडे या बाई. आता फॅट वर किती लागतात या म्हशीला रेट?
पंचावन्न ते साठ रुपये लागते.
पंचावन्न ते साठ रुपये.
हो.
बरं, तर ते मुरा म्हशी थोडं जास्त दूध देणार आहे काय, पातळ दूध असल्यामुळं थोडं रेट कमी लागते असं ऐक-
नाही, सुरुवातीला थोडा फॅट कमी लागतो, नंतर चांगला लागते समजा त्याला.
बरं, नवीन कोणी सुरुवात करणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल? खरं दूध व्यवसाय चांगला वाटतो का, उत्पन्न आहे का याच्यामध्ये?
नाही, स्वतः आपण जर त्याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व होऊन केलं तर समजा परवडते व्यवसाय.
हं.
स्वतः अगोदर करायला पाहिजे.
म्हणजे स्वतः मेहनत करायची.
हो.
बरं, सुशिक्षित आता बेकार आहे समजा नोकरी नाही, तर त्या तरुणांना काय सांगाल?
हम्म, हम्म.
म्हणजे म, दूध व्यवसायामध्ये आलं तर रोजगार मिळू शकतो का चांगला?
रोजगार म आप म- मिळू शकतो समजा, दुसऱ्याला पण देऊ शकतो आपण रोजगार.
हम्म. बरं, तर आता वार्षिक अ, तुमचे गोठा सुरू झाल्यानंतर किती उत्पन्न होईल असे तुम्हाला आशा आहे?
वार्षिक अ, एक अ, दहा लाख रुपयापर्यंत व्हायला पाहिजे.
बरं, आता अ, शेतीमध्ये तेवढं उत्पन्न राहिलं नाही, शेतीमध्ये खूप अडचण आहे, तर शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय चांगला वाटतो?
नाही नाही. चांगला व्यवसाय.